भारताच्या उत्तर दिशेला हिमालयाच्या कुशीत एक गाव होतं, Kalgraam. या गावात दरवर्षी एका विशिष्ट दिवसाला एक व्यक्ती रहस्यमरित्या मरण पावत असे. हे मृत्यू केवळ आजारी लोकांचे नव्हते, तर अगदी आरोग्यपूर्ण आणि तरुण लोकसुद्धा एका रात्रीत हरवत. गावात याला कालमृत्यूचा शाप म्हणत. गावकऱ्यांमध्ये भीती आणि अंधश्रद्धा दाटलेली होती. पण त्यात एक तरुण ब्राह्मण होता, देवदत्त. तो विद्वान होता, पण अध्यात्म आणि शास्त्र दोन्ही स्वीकारणारा होता. त्याने ठरवलं, या मृत्यूचं रहस्य मी शोधणारच. एक थंड हिवाळ्याचा दिवस. देवदत्त मंदिरात ध्यान करत होता. तो उठला आणि जुन्या ग्रंथालयात गेला, जिथे त्याने कालयज्ञ नावाचं एक जुना पोथी सापडली. त्यात लिहिलं होतं, पेक्षा जास्त जेथे कालमृत्यूचा प्रभाव आहे, तेथे शिवाच्या यज्ञाचे अंतराल आहे. देवदत्तच्या मनात प्रश्न उमटले, हा यज्ञ कुठे आहे आणि याचं महादेवांशी काय नातं आहे? दुसऱ्या दिवशी गावातील एक लहान मुलगा, सोहम, जो खेळता बागडता होता, तो झोपला आणि पुन्हा उठलाच नाही. शरीरावर कोणतीही जखम नव्हती, ना कोणतं विष, पण चेहऱ्यावर शांततेची भीती होती. देवदत्त त्या जागेवर पोचला. त्याने ध्यान करून पाहिलं आणि एक गूढ काळसर धूर त्या जागेवरून वर जाताना दिसला. कोणालाच तो दिसला नव्हता. देवदत्त आपल्या गुरूंकडे गेला, RushiVashishta, जे अरण्यात ध्यानस्थ होते. त्यांनी सांगितलं, हे कालमृत्यू आहे. पूर्वी या भूमीत दर 12 वर्षांनी कालयज्ञ होई, ज्यामुळे मृत्यूचं संतुलन राखलं जात असे. पण तो यज्ञ 3 युगांपूर्वी बंद झाला. आता केवळ शिवस्वरूप व्यक्तीच तो यज्ञ पुन्हा सुरू करू शकतो. देवदत्तने विचारले, तो कोण आणि मी काय करू शकतो? वसिष्ठ म्हणाले, शिव स्वतः तुला मार्ग दाखवतील, पण तुला हिमालयात कालाश्रम गाठावं लागेल. देवदत्तने निर्धार केला. तो गावी परत येताच सर्वांनी त्याला वेडा ठरवलं. पण काही मंडळी, विशेषतः सोहमच्या आईने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आशीर्वाद दिला. त्याने प्रवास सुरू केला. बर्फाच्छादित पर्वत, वनातील अघोरी, दिव्य दृष्टीचे योगी आणि मध्यरात्री दिसणारे मृतात्मे, हे सर्व त्याच्या वाटेत आले. एका रात्री तो एका अरण्यात विसावला. ध्यान करताना त्याला एक स्वप्न पडलं. त्यात एक गूढ आकृती प्रकट झाली. ती चंद्रासारख्या प्रकाशात न्हालेली होती, अंगावर राख आणि त्रिशूल हातात. ती आकृती म्हणाली, देवदत्त, मृत्यूच्या पलीकडे जीवन आहे, पण सत्य जाणण्यासाठी तुला तिसऱ्या मार्गाचा शोध घ्यावा लागेल. सकाळी उठल्यावर तो परिसर ओसाड होता आणि जिथे तो बसला होता तिथे एक लहान शिवलिंग प्रकट झालं होतं. त्या अनुभवानंतर देवदत्त शांत झाला. त्याच्या डोळ्यात भय नव्हते, केवळ शोधाची आंतरिक जाणीव होती. त्याने ठरवलं, हा शोध केवळ माझा नाही, तर संपूर्ण मानवतेच्या मृत्यू भयातून मुक्तीचा आहे. भाग 1 समाप्त.